प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष, शेतकरी, कष्टकरी, दिव्यांगांचे आंदोलनकारी नेते सन्माननीय बच्चू कडू साहेब यांनी एक दीड महिन्यापूर्वी मोझरीला आठ दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्याच्यामध्ये आमच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. एक म्हणजे काय की दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावं आणि दुसरी म्हणजे काय, शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करण्यात यावा. त्याच्यामधली जी पहिली मागणी दिव्यांगांच्या मानधनासंदर्भातली, त्याच्यावर सरकार म्हटलं होतं की आम्ही पूर्ण नाही वाढू शकत पण थोडेफार वाढवतो आणि एक पाऊल आपल्याला पुढे टाकत टाकत जायचंय. दिव्यांगांचा पगारवाढ सरकारनं केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दीड हजाराचा पगार आता अडीच हजारावर घातलेला आहे. त्यांचे मी आभार मानतो शेतकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या वतीनं. दिव्यांगांसाठी बच्चू भाऊ जे काम करतात ते अतुलनीय आहे. दिव्यांगांनी याची जाण ठेवली पाहिजे. त्याचबरोबर आता मुंबई जाम करायची, शेतकऱ्यांसाठी एकदा मुंबई बंद झालेली बघायची आहे. लवकरच आंदोलनाची तयारी आम्ही करतोय. अपडेट तुम्हाला याच माध्यमातून आपण देणार आहोत. Dnyaneshwar Kharat Patil युट्यूबला एकदा प्लीज भेट द्या, त्या ठिकाणी सगळे अपडेट तुम्हाला मिळतील.